नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपला आजचा प्रवास असणार आहे आउट ऑफ महाराष्ट्र. मी आलो आहे वेस्ट बेंगालमधील दार्जिलिंग या ठिकाणी. दार्जिलिंग हे अतिशय टॉपचं टुरिस्ट प्लेस आहे आणि इथलं जे वेदर आहे, इथलं जे नेचर आहे, हे पाहण्यासाठी बरेच टुरिस्ट या ठिकाणी व्हिजिट करतात आणि दार्जिलिंगला पहाडो की राणी असंही म्हटलं जातं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दार्जिलिंगबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. इथले जे टॉपचे टुरिस्ट प्लेसेस आहे त्याबद्दल माहिती देणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. तसंच तुम्ही दार्जिलिंगला कसं येऊ शकता, कुठे स्टे करू शकता, तुमची जी आयटिनरी आहे ती तुम्ही कशी डिझाईन करू शकता आणि आणखी काही बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, यावेळी मी दार्जिलिंगचा पॅकेज बुक केलेला आहे, जे केलेलं आहे Etripto dot in कडून आणि यांनी मला खूप चांगली डील दिलेली आहे. तर त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. यांच्यातर्फे आपल्याला साईट सीनसाठी गाडीसुद्धा असेल, तसंच इथे त्यांनी स्टेसुद्धा आपला अरेंज केलेला आहे फोर स्टार हॉटेलमध्ये, ते तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि याची जी पॅकेज कॉस्ट मला पडलेली आहे तीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करणं मात्र विसरू नका. तर चला आता जाऊया दार्जिलिंग. भारतातील हिमालयाच्या पायथ्याशी असलेले तसेच भारतातच नव्हे तर पूर्ण जगात प्रसिद्ध असलेले हिल स्टेशन म्हणजेच पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग. चारही बाजूंनी डोंगर, जंगल, धुके आणि धबधब्यांनी वेढलेले हे निसर्गरम्य ठिकाण पर्यटकांचे एक आकर्षण झाले आहे. हिमालयाच्या शिखरांनी वेढलेल्या हिरव्यागार चहाच्या मळ्यांनी सुशोभित झालेल्या दार्जिलिंगला मिनी स्वित्झर्लंड असंही म्हटलं जातं. दार्जिलिंगला पोहोचणं अगदी सोपं आहे. इथेच बागडोगरा नावाचं विमानतळ आहे, जे दार्जिलिंगपासून अडुसष्ट किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही फ्लाईटद्वारेही इथे पोहोचू शकता. तसेच सगळ्यात जवळचे मुख्य रेल्वे स्थानक न्यू जलपाईगुडी जंक्शन आहे, जे दार्जिलिंगपासून सत्तर किलोमीटरच्या अंतरावर आहे. अनेक मोठमोठ्या शहरांमधून इथे बऱ्याच ट्रेन जातात. तसेच तुम्ही स्वतःच्या गाडीने अथवा ट्रॅव्हल्समार्फत बाय रोड देखील इथपर्यंत पोहोचू शकता. तर मित्रांनो, ई ट्रिप्टोद्वारे आपल्याला जे हॉटेल देण्यात आलेलं आहे तिथे आलेलो आहे मी. बघू शकता हा लॉबी एरिया आहे हॉटेलचा, अतिशय सुंदर आहे आणि फोर स्टार हॉटेल आहे, उडान हिमालय.
तर मित्रांनो, बघितलं, आपलं खूप चांगल्या प्रकारे welcome केलेलं आहे आणि इथे माझ्यासोबत आहे मॅनेजमेंटचे, क्या नाम सर आपका?
प्रतीक।
प्रतीक सर.
हम लोग का होटल का नाम है उड़ान हिमालयन दार्जिलिंग.
ओके
ये काकझोरा का रिलायंस के सामने पड़ता है और ये फोर स्टार प्रॉपर्टी है सर.
ओके
टोटल हम लोग का यहाँ फोर्टी फोर रूम्स है सर.
ओके और ऑनलाइन भी बुक कर सकते हैं ना?
हाँ जी, ऑनलाइन भी बुक कर सकते हैं, एम एम टी अगोड़ा, या तो हम लोग डायरेक्टली Website पर रिजर्वेशन से भी कर सकते हैं.
ओके
तो हम लोग का यहाँ प्योर वेजिटेरियन रेस्टोरेंट है सर, प्योर वेज है सर.
ओके अच्छा, प्युअर व्हेज आहे.
और जैन मील का भी प्रेफरेंस होता है तो प्योर जैन मील मिलता है यहाँ पे सर.
ओके ओके ओके. तर मित्रांनो, बघितलं, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईनसुद्धा बुक करू शकता आणि इथे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे आणि खूप चांगला स्टाफ आहे आणि खूप कोऑपरेट करता तुम्हाला. तर जेव्हा पण तुम्ही दार्जिलिंगला याल, इथे नक्की बुक करा. Thank you sir.
Thank you.
तर मित्रांनो, ई ट्रिप्टोद्वारे आपल्याला जो फोर स्टार हॉटेलमध्ये रूम देण्यात आलेला आहे, आता मी तुम्हाला तो दाखवतो. आणि हे बघू शकता, माझ्या रूमच्या बाहेरचा हा एरिया आहे. तर हे बघा, जबरदस्त ना? हे बघा, डबल बेड आहे आणि एकदम लक्झरियस असा रूम आहे आणि इकडे वॉशरूम आहे. ठीक आहे, एकदम क्लीन. इथे गरम पाणी वगैरे सुद्धा येतं. आणि सगळ्यात जबरदस्त गोष्ट मी तुम्हाला दाखवतो आणि ती म्हणजे हे बघा, हा व्ह्यू. तुम्हाला इथे बसून या व्ह्यूचा आनंद घेता येईल. ही जी व्हॅली आहे बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त असा रूम आहे आणि आल्यानंतर एकदम फ्रेश वाटतंय. तर फायनली मित्रांनो, आता आपला प्रवास सुरू होत आहे आणि दार्जिलिंग एक्सप्लोअर करण्यासाठी आपण निघालो आहोत. आणि माझ्यासोबत आहेत आनंद सर, जे आपल्याला इथे फिरवणार आहेत. म्हणजे ई ट्रिप्टोतर्फे आपल्याला ही स्कॉर्पिओ अरेंज करण्यात आलेली आहे आणि ही स्कॉर्पिओ यांचीच आहे. हे स्वतः जी टी एमध्ये काम करतात तिथे, म्हणजे जी इथली गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे त्यामध्ये काम करतात आणि आता सध्या ऑफ ड्युटी असल्यामुळे ते आपल्याला इथे फिरवणार आहेत. तर पिकअपसुद्धा यांनीच केलं होतं आपलं हॉटेलपर्यंत, पण तेव्हा मी vlog नव्हता केला कारण की ट्रेन खूप लेट झाली होती आणि मी खूप फ्रस्ट्रेट झालो होतो. तो सर, अभी सबसे पहले हम पीस पागोडा जाएंगे, बराबर?
जी, जापानीज टेम्पल, पीस पगोडा हाँ हाँ जी।
और उसके हां, इथला जो प्लेस आहे जॅपनीज पीस पागोडा, एकदम पीसफुल प्लेस आहे, तिथे जाणार आहे. फिर उसके बाद रॉक गार्डन.
उसके बाद दो दो हज़ार फीट टाउन से डाउन में rock garden, waterfalls, natural waterfalls है और उसके बाद monastery, ये सब।
Okay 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 और भी कुछ प्लेसेस.
हाँ, अभी कुछ प्लेस।
ओके. तर सर खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि खूप मस्त नेचर आहे. मला तर खूप आवडला सरांचा स्वभाव आणि खूप सपोर्ट करता. इथली जी माहिती आहे ती सुद्धा तुम्हाला देत आहे. जर तुम्ही ई ट्रिप्टोतर्फे इथे आलात तर सर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फिरवतील.
तर फायनली मित्रांनो आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि आता दार्जिलिंगमधलं सगळ्यात पहिलं प्लेस आपण आलेलो आहे जॅपनीज पीस पगोडा या ठिकाणी. आणि मागे बघू शकता वरती आहे जॅपनीज पीस पागोडा आणि वरती स्तूप आहे. तर म्हटलं सुरुवात थोडंसं शांततेने करू, म्हणजे हे जे प्लेस आहे अतिशय शांत आणि पीसफुल प्लेस आहे. आणि आता वरती आपण जाणारच आहोत. बघू शकता आता इथे होतो रस्ता स्टार्ट आणि इथून आता वरती जायचं आपल्याला थोडंसं. तर मित्रांनो जॅपनीज पीस पागोड्याच्या कॅम्पसमध्ये मी आलेलो आहे आणि बघू शकता खूप सुंदर असा एरिया आहे, छोटंसं पार्क आहे आणि इथे तुम्ही खूप मस्त टाईम स्पेंड करू शकता आणि खूप शांत वाटतं इथे आणि वातावरण पण खूप मस्त आहे. कोल्डी वेदर आहे, प्लस ऊनसुद्धा पडलेलं आहे. आणि या साईडला बघू शकता आता इथे रस्ता जातो वरती पीस पागोड्याकडे. आपण थोडंसं वर चालत आल्यानंतर पोहोचलो आहोत जॅपनीज पीस पागोड्याजवळ, म्हणजे जे स्तूप आहे. आणि बघू शकता मागे खूप सुंदर आहे. तर मित्रांनो पागोड्याकडे जाण्याचा जो रस्ता आहे तिथून आता मी वर आलोय आणि एंट्री केल्या केल्याच इथे बघू शकता तथागत भगवान बुद्धांची इथे खूप मस्त मूर्ती आहे आणि खूप मोठी आहे आणि इथे परिक्रमा आहे. तर मित्रांनो या पीस पागोड्याची जी प्रदक्षिणा आहे ती मारायला आपण सुरुवात केलेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकता तथागत भगवान बुद्धांच्या जीवनात जे काही प्रसंग घडले आणि त्यांचा जो एकंदरीत जीवनपट होता त्याची पूर्णपणे इथे मांडणी करण्यात आलेली आहे नक्षीच्या स्वरूपात, म्हणजे कोरीव काम करण्यात आलेलं आहे. तर जेव्हा तुम्ही इथे याल तर हे अवश्य बघा, खूप सुंदर आहे. शांतिस्तूप पागोड्याची पायाभरणी तीन नोव्हेंबर एकोणावीसशे बहात्तर रोजी निचिदात्सू फुजी यांनी केली आणि एक नोव्हेंबर एकोणावीसशे ब्याण्णव रोजी याचे उद्घाटन झाले. शांतिस्तूपाची रचना एम ओंका यांनी केली होती आणि काम छत्तीस महिन्यातच पूर्ण झाले. शांतिस्तूपामध्ये बुद्धाच्या चार चमकदार सोन्याने पॉलिश केलेल्या मूर्त्या आहेत. याशिवाय स्तूपाच्या भिंतीवर कोरीव काम केलेले आहे, ज्यात गौतम बुद्धांच्या जीवनातील विविध कथा मांडलेल्या आहेत. हा पॅगोडा दार्जिलिंग शहरापासून काही किलोमीटर अंतरावर दार्जिलिंगच्या जलपहार डोंगराच्या उतारावर स्थित आहे. शांततेचं प्रतीक असलेल्या या ठिकाणाला भेट दिल्यावर मन अगदी प्रसन्न आणि शांत होतं. तर मित्रांनो जॅपनीज पीस पागोड्याच्या कॅम्पसमध्ये एंट्री केल्यानंतर बघू शकता इथे एक जॅपनीज टेम्पल आहे आणि आतमध्ये खूप सुंदर अशी बुद्ध मूर्ती आहे आणि वरती सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे. तर आता आतमध्ये आपण जाऊया. तर फायनली मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत दार्जिलिंगचा आणखी एक टुरिस्ट प्लेस ज्याचं नाव आहे रॉक गार्डन. आणि मागे बघू शकता इथून आता या रॉक गार्डनची एंट्री आहे आणि इथे सुरुवातीला तुम्हाला एंट्री फी द्यावी लागते. ट्वेंटी रुपीज पर पर्सन इथे एंट्री फी आहे आणि आतमध्ये खूप मोठं आहे हे गार्डन. तर रॉक गार्डनमधून एंट्री करताच मागे बघू शकता सुंदर असा हा धबधबा, वॉटरफॉल आणि इथे तुम्ही बसून असं फोटोज वगैरे क्लिक करू शकता. खूप जबरदस्त असा वॉटरफॉल आहे. कदाचित माझा आवाज येत नसेल तुम्हाला, पण आता बघू शकता वेदर पण कसं झालेलं आहे. वरती आता पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे. असं वाटतं की आपण इथे पावसाळ्यातच आलोय. आणि इकडे बघू शकता हा जो रस्ता आहे इकडे आणखी वर जायचं आहे आणि पूर्ण हे गार्डन एक्सप्लोर करायचं आहे. तर मित्रांनो, रॉक गार्डन फिरण्यासाठी तुम्हाला थोडासा ट्रेक करून वर जावं लागेल, कारण की वरती खूप मस्त आहे. आणि आम्ही आता केलं आहे सुरू ट्रेक. तर कसं वाटतंय? मॅडमची तर हालत खराब झाली आता, कारण मॅडम कधी ट्रेक करते नाही ना.
बोलू नाही शकत.
आता घेऊन जात जावं लागेल मॅडमला गड किल्ल्यांवर. <laughs> Okay, हो हो, मग घेऊनच जाईल तुला मी.
All the best. आलीच.
<laughs> तर चला आता ट्रेक झालेला आहे सुरू आणि बघू शकता अशा प्रकारचा रस्ता आहे आणि वरती हे खूप मोठं गार्डन आहे. म्हणजे ॲक्च्युली हा वॉटरफॉल आहे पूर्ण वरतून खाली येणारा आणि त्यालाच आजूबाजूला हे एक रॉक गार्डन तयार करण्यात आलेलं आहे. आणि इथे खूप फ्लॉवर्स आहे आणि फॉरेस्ट आहे, मस्त वाटतं. आणि वातावरण एकदम थंड आहे, कूल आहे, हातपाय गार पडताय, त्यामुळे इतका काही ट्रेक हार्ड वाटणार नाही. या ठिकाणी हा जो लोकल पोशाख आहे याला नेपाळी ड्रेस म्हणतात, जो आपण काश्मीर वगैरे या साईडला बघतच असाल, तर तो सुद्धा घालून तुम्ही फोटोशूट करू शकता. तर याचे चार्जेस आहे फिफ्टी रुपीज. आणि बघू शकता इथे सारिकाने घातलेला आहे आणि आता आपण सारिकाचा फोटोशूट करणार आहोत. दार्जिलिंग शहरापासून दहा किलोमीटरच्या अंतरावर रॉक गार्डन असून या बागेत दगड तोडून केलेली कलाकृती सर्वांचे लक्ष वेधते. रंगीबिरंगी फुलांनी सुशोभित असं हे रॉक गार्डन अनेक पर्यटकांना आकर्षित करते. रॉक गार्डन हे एका नैसर्गिक धबधब्याभोवती असलेले एक सुंदर पार्क आहे. बागेत उताराच्या बाजूने खडकांवरून वाहणारे धबधबे आणि मनमोहक असे व्ह्यू पॉइंट पाहण्यासाठी पर्यटक इथे मोठ्या संख्येने व्हिजिट करतात. तर मित्रांनो, हे जे रॉक गार्डन आहे हा खूप मोठा एरिया आहे. जर तुम्ही इथे येत असाल, तुम्हाला हे पूर्णपणे एक्सप्लोअर करायचं असेल तर तुमच्याकडे दोन ते तीन तासाचा वेळ असला पाहिजे, कारण की इथे तुम्हाला ट्रेकसुद्धा करावा लागतो. म्हणजे ट्रेक म्हणजे इतका हार्ड ट्रेक नाही, असाच रस्ता आहे पण थोडासा उंच आहे आणि हे खूप उंचीवर आहे. हे जे रॉक गार्डन आहे बघू शकता वरती पूर्ण डोंगर आहे. आणि मी जो तुम्हाला जो वॉटरफॉल दाखवला होता तिथनं दोन रस्ते फुटतात, एका साईडला एक दुसरा रस्ता जातो, तिकडेसुद्धा काही व्ह्यू पॉईंट आणि पूर्ण फॉरेस्ट आहे.
फ्लॉवर गार्डन आहे आणि जो वॉटरफॉल आहे तिकडंसुद्धा एक रस्ता जातो वॉटरफॉललाच लागून वर. तर एंडपर्यंत तुम्ही जाऊ शकता, तर तुमच्यावर आहे. मग जर तुमच्याकडे वेळ असेल तर दो दोन्ही रस्ते तुम्ही कव्हर करू शकता. आता आपण खाली आलो आहोत, मगाशी आपण वर होतो, तिथे रॉक गार्डन आहे आणि त्याच्या खाली आणखी एक पार्क आहे. इथे आर्टिफिशियल वॉटरफॉल आहे आणि जो नॅचरल वॉटरफॉल आहे तो इथनं वाहतो. आणि बघू शकता खाली इथे इथे तुम्ही क्वालिटी टाईम स्पेंड करू शकता तुमच्या पार्टनरसोबत, फॅमिलीसोबत, मित्रांसोबत बसून इथे फोटोग्राफी वगैरे करू शकता. हे बघा, इथे असे बाकडे वगैरे तयार करण्यात आलेले आहे आणि इथे बसून तुम्ही समोरचा हा नजारा बघू शकता. ॲक्च्युली रॉक गार्डन खरंच एक वर्थ it place आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर इथे नक्की या. फक्त इथे वेदर कधी पण चेंज होतं, बघू शकता. आता इथे हा पावसाचा वेदर तयार झाला आहे, तर सोबत रेनकोट वगैरे असलं तर अतिउत्तम, कारण की जर तुम्ही वर गेलात आणि पाऊस सुरू झाला तर तुमची धावपळ होईल. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे आपल्या पुढच्या प्रवासाकडे आणि पुढचं जे आपलं लोकेशन आहे जे आपण आता व्हिजिट करणार आहे ते आहे मॉनेस्ट्री. आणि आता आपण रॉक गार्डनकडून निघालो तिकडे जाण्यासाठी पुन्हा वर. पण आपण बघू शकता आता इथे वातावरण कसं झालेलं आहे. ॲक्च्युली इथे हा डोंगराळ भाग आहे आणि दार्जिलिंगला पहाडो की राणी म्हटलं जातं. इथे वातावरण नेहमी चेंज होतं आणि हेच तर बघण्यासाठी इथे टुरिस्ट येतात. तर जेव्हा तुम्ही इथे लाईव्ह बघाल तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी तर एकदम जबरदस्त वाटेल. तर फायनली मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे आणि माझ्या मागे बघू शकता ही दार्जिलिंगची सगळ्यात मोठी मॉनेस्ट्री आहे. त्याचं नाव आहे, कदाचित माझ्याकडून प्रोनाऊन्सिएशन चुकू शकतं त्यामुळे आत्ताच माफ करा, पण मी ट्राय करतो, ड्रुक सँगँगॅग चोलिंग मॉनेस्ट्री. तर हे नाव आहे, जर चुकलं असेल तर माफी असावी, पण हे नेपाळी लँग्वेजमध्ये आहे. आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि इथे एंट्री तिकीट आहे, ट्वेंटी रुपीज पर पर्सन इथे तिकीट आहे. तर ते म्हणाले की सगळ्यात आधी तुम्ही म्युझियममध्ये जा, कारण की म्युझियम आता क्लोज होत आहे. आणि बघू शकता इकडे म्युझियम आहे आणि इकडे monastery.
A few moments later.
तर मित्रांनो, म्युझियम आतमध्ये एक्सप्लोअर केलेलं आहे, पण इथे फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकलो. पण खूप जबरदस्त आहे मध्ये. पुरातनकालीन जे दार्जिलिंगच्या काही वास्तू आहेत त्या इथे ठेवलेल्या आहेत. त्या काळचे जे इथले काही शासक होते त्यांच्या वस्तू वगैरे इथे ठेवलेल्या आहेत. फायनली आता वरती आलो आहे आपण आणि बघू शकता आता हे मेन टेम्पल आहे. जबरदस्त थंडी आहे आणि बोबडी वळते बोलताना सुद्धा. आणि मित्रांनो, आता इथे जे वातावरण झालेलं आहे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, एकदम जबरदस्त असं वातावरण झालेलं आहे आणि बघू शकता ही पूर्ण सिटी आणि पूर्ण असं फॉगी वेदर झालेलं आहे आणि एकदम मस्त वाटतं. पण थंडी पण खूप पडली आणि नेमकं मी टोपी आणि हँडग्लोव्ज खालीच ठेवून आलो.
तर माफी असावी मित्रांनो, मी मधले तुम्हाला काही फुटेजेस जास्त दाखवू नाही शकलो, कारण की आतमध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. तरी पण एक छोटासा शॉर्ट्स आपण घेतलेला आहे. डाली मोनेस्ट्री दार्जिलिंग शहरापासून सुमारे पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. कायबजे थुकसे रिनपोचे यांनी एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये बांधलेला हा मठ तिबेटी बौद्ध भिक्षूंची जुनी संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी ओळखला जातो. डाली मठ हा ठराविक तिबेटी शैलीत बांधलेल्या आणि उंच टेकडीवर बसलेल्या पांढऱ्या इमारतींपैकी एक सर्वात मोठा मठ आहे. या इमारतीला दुरून पाहिल्यावर मन अगदी प्रसन्न होऊन जातं. या मठाचे उद्घाटन परमपूज्य दलाई लामा यांनी एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये केले आणि तीन दिवस मुक्काम करून भिक्षूंना बौद्ध धर्माचे सखोल ज्ञान दिले. तर फायनली मित्रांनो, आता आपण दार्जिलिंगच्या सगळ्यात रश एरियामध्ये आलेलो आहे आणि आता रात्र झालेली आहे, म्हणजे जवळपास साडेसहा वाजत आलेले आहे. इथे सूर्यास्त लवकर होतं. आपण आलो आहोत दार्जिलिंगचं जे सगळ्यात फेमस प्लेस आहे, अ, ज्याला मॅल रोड म्हणतात आणि इथे पूर्ण शॉप्स आहे बघू शकता आणि खूप सारे टुरिस्ट इथे संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी येतात. आणि हाच रस्ता पुढे सरळ, हे बघा इकडे हा जातो चौरस्ताकडे, ठीक आहे. तर आता मी पण चाललो पहिल्यांदाच. तर मी ऐकले की इथे खूप ॲक्टिव्हिटीज चालतात छोट्या छोट्या आणि खूप लोक इथे संध्याकाळी टाईम स्पेंड करतात. जसं आपलं मुंबईचं मरीन ड्राईव्ह आहे तसंच त्या तिथे अ, चौरस्ता आहे. तर फायनली मित्रांनो, मॅल रोडपासून आपण पुढे आलोय आणि बघू शकता हाच आहे चौरस्ता आणि पूर्ण असा मोठा चौक आहे. इथे कॅफे आहे आणि प्लस इथे शॉपिंगचे बरेच सारे दुकानं आहेत आणि इथे असा पूर्ण बसण्यासाठी एक व्ह्यू पॉईंट आहे. इथे तुम्ही इथलं जे लोकल फूड आहे, मोमोज वगैरे किंवा आणखी काही चहा वगैरे इथला लोकल, हे तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि इथे ना अजिबात व्हेकल अलाउड नाही, टू व्हीलर असो फोर व्हीलर असो, हा पूर्ण व्हेकल फ्री झोन आहे. इथे तुम्ही फक्त येऊन टाईम स्पेंड करू शकता. तर फायनली मित्रांनो, अशा प्रकारे दार्जिलिंगचे काही फेमस टुरिस्ट प्लेसेस आज आपण कव्हर केलेले आहे आणि I hope की आमच्यासोबत तुम्ही खूप एन्जॉय केला असेल. आम्ही तुम्हाला इथले जे काही प्लेस दाखवले, जी काही माहिती दिली, I hope की ती तुम्हाला आवडली असेल. तर चला आता आपण भेटूया दार्जिलिंगच्या पुढच्या पार्टमध्ये, कारण की आणखी इथले काही पॉप्युलर प्लेसेस बाकी आहे. आज आपल्याला टाईम कव्हर नाही झाला म्हणून ते आपण आज कव्हर नाही केले, पण आपण आता पुन्हा उद्या जाणार आहोत आपल्या साईट सीनला आणि याचा पार्ट लवकरच येणार आहे. तर चला तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना कोणाला अशी काही माहिती द्यायची असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करणं मात्र विसरू नका. तर चला भेटूया आता पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, see you.